I am completely shocked after watching this robot move like Cristiano Ronaldo and LeBron James. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही because humanoids are pulling off high jumps and smooth landing. ते अगदी कोबी ब्रायंटचा प्रसिद्ध शॉट देखील करत आहे. नंतर मला असं कळालं, NVIDIA आणि कार्नेगी मेलॉन युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी ASAP नावाचं ए I framework develop केलंय, ज्याचा अर्थ Aligning Simulation and Real World Physics असा आहे. म्हणजेच हा फ्रेमवर्क रोबोट्सना कॉम्प्लेक्स ह्युमन मुवमेंट्स शिकवतो. ते सगळं ठीक आहे, पण रोबोट्स असं कसं आपल्यासारखं शिकू शकतात? I mean, ते तर फक्त एक मशीन आहे. वेट वेट वेट, सांगतो. ए आय प्रथम व्हिडिओ मधील मोशन ट्रॅकिंग डेटा वापरून व्हर्च्युअल वर्ल्ड मध्ये मानवी हालचाली शिकतो. नंतर ते रोबोट्स रिअल वर्ल्ड मध्ये त्या हालचाली करण्याचा प्रयत्न करतात, but real world physics causes error. त्यावर उपाय म्हणजे ASAP चा डेल्टा ऍक्शन मॉडेल. हा रोबोट्सच्या मुवमेंट्स फाईन ट्यून करतो. फाईन ट्युनिंग म्हणजे काय, तर प्री ट्रेन्ड machine learning मॉडेलला एका छोट्या डेटा सेटवरती पुन्हा एकदा ट्रेन करणे. याचा उद्देश म्हणजे मॉडेलच्या कॅपेबिलिटीज मेंटेन करणे आणि त्याला स्पेशलाइज्ड यूज केस साठी अडॉप्ट करणे. ASAP चा delta action model simulation and reality gap भरून काढतो, ज्यामुळे मोशन एरर्स फिफ्टी पर्सेंटने कमी होतात. But there is a catch. High speed movements केल्यामुळे रोबोट्स ओव्हरहीट होण्याची शक्यता खूप वाढते आणि त्यामुळे रोबोट्स डॅमेज सुद्धा होऊ शकतात. फ्युचरमध्ये कदाचित रोबोट्सना आपण ऑलिम्पिक मध्ये पाहू शकतो. तुमचे विचार कमेंटमध्ये सांगा आणि अशाच भन्नाट ए I, robotics आणि रिअल वर्ल्ड टेक अपडेटसाठी फॉलो करा.